Shirdi नगर परिषदेची रणधुमाळी सुरू आहे आणि प्रचारादरम्यान उमेदवार जे आहेत ते आपल्यावरती दिसत आहे, वार्डामध्ये दिसत आहे, मतदारांच्या गाठीभेटी घेत आहे. वार्ड क्रमांक आठचे उमेदवार रवी तात्या गोंदकर जे आहेत ते भाजपाकडे उमेरी उमेदवारी करताना आपल्याला बघायला मिळत आहे. प्रभागामध्ये फिरतायत, कसा अनुभव मिळतोय?
अतिशय सुंदर प्रतिसाद या निमित्ताने मिळत आहे आणि आम्ही डोर टू डोर कॅम्पेनिंग करीत असताना नागरिक आपली समस्या सांगतात आणि ती समस्या मी या निमित्तानं ऐकून घेतो आहे. या निमित्तानं एक नव्यानं वार्डाचा अभ्यास होतोय. मागच्या वर्षी मी वेगळ्या वार्डात होतो, यावेळेस वेगळ्या वार्डात आहे. शिर्डीच्या वेगवेगळ्या समस्या या निमित्तानं माझ्या समोर येत आहेत आणि मी त्याच्यावर सोल्युशन काढण्याचा नामदार साहेबांच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहे.
राहता तालुक्यावर नामदार राधाकृष्ण विखे पाटलांचं वर्चस्व आहे. ही निवडणूक त्यांच्या मार्गदर्शनाखाली होते. काय वाटतं, किती उमेदवार निवडून येतील?
आमचा नेता अहोरात्र काम करतो, काम करतो म्हणून जनता मानते आणि जनता मानते आणि मतदार पेटीमध्ये मतदान करून राहता आणि शिर्डी नगर परिषदेवर भारतीय जनता पक्षाची सत्ता बहुमताने बसेल या निमित्ताने एवढंच आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो.
दारोदार डोर टू डोर आपण फिरताय, कशा प्रकारे मतदारांचा अनुभव मिळतो आणि काय प्रश्न मतदारांकडून पुढे येत आहे, कशा प्रकारे ते सोडवण्यासाठी प्रयत्न करणार आहात?
गेल्या कित्येक वर्षापासून नामदार साहेब पालकमंत्री असल्यापासून सातत्याने काम करतायत आणि शिर्डीतील बऱ्यापैकी प्रश्न मार्गी लावलेले आहेत. त्याच्यामुळे मतदार राजांच्या मनामध्ये समाधानाचं वातावरण आहे आणि समाधानाचं वातावरण असल्यामुळं समस्येला फार काही समस्या राहिलेल्या नाही. राहिलेल्या असतील तर त्याही आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो का भविष्य कालखंडामध्ये त्याही पूर्ण केल्या जातील, एवढंच या निमित्तानं सांगू शकतो. आणि जे जे काम पडेल गोरगरीब जनतेचे जे जे छोटे मोठे कामं असेल ते माझ्या मायमात माऊलीचे, माझ्या मोठ्या छोट्या भावांचे असतील, आईवडिलांचे असतील, असा माझं वार्ड माझा परिवार या हेतून मी काम करत आलोय आणि काम करत राहणार.
तुम्ही म्हणाला माझा वार्ड माझा मतदार या हेतूने माझा तो काम करत राहणार असं म्हणाला आहे. तुम्ही या ठिकाणी अनवाणी पायाने मतदारांच्या दारात जात आहे, पायात तुमच्या चप्पल नाहीये, काय नेमकी संकल्प आहे, का बरं चप्पल नाही?
ज्या दिवशी मी पहिल्या दिवशी प्रचाराला फेरीला सुरुवात केली त्यावेळेस माझ्या लक्षात आलं का शूज घातलेला होता आणि दरवेळेस काढावा लागतो किंवा लोक शूज घालून लोकांच्या घरात जाणं योग्य वाटत नाही. एखाद्याचं घर हे मंदिर असतं आणि एखाद्याच्या मंदिरात आपण शूज घालून किंवा चप्पल घालून जाऊ नये म्हणून मी असं ठरवलं, जोपर्यंत प्रचार सुरू आहे किंवा जोपर्यंत इलेक्शन संपत नाही तोपर्यंत चप्पलच घालायचं नाही, अनवाणी पायाने फिरायचं.
परंतु तात्या उन्हाचा आता तडाखा दिसतोय, पायात चप्पल नाही.
अहो आम्ही शेतकऱ्याची पोरं तापलो भाजलो म्हणूनच पुढं आलो.
काही त्रास?
त्रास हा शरीराला दिला पाहिजे, त्याची फार चोचले करायची गरज नसते. आपण काम करीत असताना चोचल्याकडे कमी लक्ष दिलं तर लोकांमध्ये जाता येतं.
मतदारांपर्यंत पोहोचताना मग आता तुम्ही अ, मतदार जे आहेत ते काय सांगताय तुम्हाला?
आमचे मतदार सुज्ञ आहेत, समजदार आहेत आणि ते जे सांगतायत ते वार्डातल्या समस्या सांगतायत, चांगल्या बऱ्या वाईट गोष्टी सांगतायत आणि त्या या निमित्तानं मी समजून घेतो, ऐकतो आणि मला त्याच्यामुळं वार्डाचा देखील किंवा प्रभागाचा देखील या निमित्तानं अभ्यास होतोय.
तुम्ही अ, भाजपाचे शहराध्यक्ष आहात, मोठी जबाबदारी देखील आहे, तुम्ही रिंगणात देखील उतरलात.
भारतीय जनता पक्ष हा गोरगरीब जनतेचा पक्ष आहे. याचा अध्यक्ष व्हायला मिळणं हे माझं परमवैभव समजतो किंवा भाग्य समजतो आणि ते अध्यक्षपद गोरगरीब जनतेला समर्पित करून गोरगरीब जनतेचं कसं काम करता येईल एवढंच या निमित्ताने मी सांगू शकतो.
वार्डामध्ये किती मतदार आहेत?
तेहतीसशे एक एकोणसाठ मतदार आहेत.
पोहोचलात का तुम्ही?
हो, बऱ्यापैकी अठ्ठावीसशे एकोणतीसशे लोकांपर्यंत मी पोहोचण्याचा प्रयत्न केलेला आहे, पोहोचलेलो आहे आणि उर्वरित अजून चार पाच दिवस बाकी त्याच्यात मी पोहोचून जाईल.
उर्वरित चार पाच दिवस जे बाकी आहे त्यामध्ये सर्व मतदारापर्यंत पोहोचणार असल्याचं रवींद्र तात्या गोंदकर यांनी आपल्याशी बोलताना म्हटलंय. प्रभाग क्रमांक आठ मध्ये प्रचार चालू आहे आणि रवींद्र तात्यांच्या बरोबर नगराध्यक्ष पदासाठी ज्या उमेदवार आहेत जयश्रीताई थोरात या देखील या वॉर्डात आपल्याला बघायला मिळत आहेत. आपण त्यांच्याकडून देखील जाणून घेऊ कसा प्रकारे प्रतिसाद मिळतोय मतदारांचा.
तात्यां तात्यांनी जे जे कामं सांगितले ते आम्ही सर्व मिळून करणारच आहे. नामदार साहेबांच्या नामदार साहेबांनी सुजयदादांच्या मार्गदर्शन करणार आहे. अ, इथल्या अडचणी काही काही ठिकाणी पा आता पाणी साचण्याचं प्रमाण आहे, ते पाणी साचण्याचं प्रमाण कमी करण्याचा प्रयत्न करू. अ, मूलभूत ब- गरजा तर जवळजवळ अ, नामदार साहेबांनी जवळजवळ पूर्णच केल्या आहे, पण ज्या छोट्या छोट्या गोष्टी राहिलेल्या आहेत, समजा रस्ते असतील, कुठे अ, पाण्याचं नळाचं असेल, कुठे ड्रेनेज लाईट्स असतील, कुठं स्ट्रीट लाईट असतील, हे असे छोटे छोटे गोष्टी ते पूर्ण प्रयत्न करू.
ही जी निवडणूक आहे ही ग्राउंड लेवलला उमेदवार आपल्या मतदारापर्यंत पोहोचण्यासाठी मोठे परिश्रम घेताना बघायला मिळत आहेत. RK News Marathi साठी राहुल कोळगे, शिर्डी, अहिल्यानगर.